संपूर्ण राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात आता होते प्रचंड वाढ. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता मात्र मार्च महिना संपत आला, अजूनही कापूस कोणाकडे असेल तर कमेंट करा. सुरुवात करतो मित्रांनो. विनायक क्वाटेक्स प्रायव्हेट लिमिटेड सेलू परभणी जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड या ठिकाणी जास्तीत जास्त कापूस साडेसात हजारापर्यंत आता जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती एकशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनवत सोळाशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपयाचा दरसुद्धा मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर पाचशे त्र्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी चौदाशे एकसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, धामणगाव रेल्वे आठशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड पाचशे सत्तेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा चारशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा तीनशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे वीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती काटोल दोनशे पस्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा सतरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी मात्र दोन क्विंटल कापसाला सहा हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वर्धा पाचशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा एकशे एकसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू एकोणावीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पासष्टचा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे सगळ्यात जास्त सात हजार आठशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.